नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत वुमन्स वनडे वर्ल्ड कप 2025 मधील सामना क्रमांक 22 बद्दल. साउथ आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान. हा सामना होता थरार आणि तडका यांचा संगम. साउथ आफ्रिकाने पाकिस्तानवर जबरदस्त विजय मिळवला, तब्बल 150 धावांनी. होय, हा त्यांच्या या स्पर्धेतील सर्वात मोठा विजय ठरला आहे. या विजयानंतर पॉइंट्स टेबलमध्ये मोठा उलथापालथ झाला आहे. साउथ आफ्रिका, जी आधी तिसऱ्या स्थानी होती, आता थेट पहिल्या क्रमांकावर पोहोचली आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानचा प्रवास संपला आहे. 6 सामने खेळूनही एकही विजय नाही. या सीझनमध्ये एकूण 30 ते 31 सामने खेळले जात आहेत. 4 सामने पावसामुळे रद्द झाले, तर काही सामने DLS पद्धतीनुसार कमी षटकांत खेळवले गेले. टीम इंडियासाठी हा सामना काहीसा भाग्यवान ठरला. सलग 3 पराभवानंतरही काही सामन्यांवर पावसाचा परिणाम झाल्यामुळे त्यांनी टॉप 4 मध्ये आपलं स्थान कायम ठेवलं आहे. चला तर पाहूया पॉइंट्स टेबलची सद्यस्थिती. साउथ आफ्रिका 6 सामने, 5 विजय, 10 पॉइंट्स. ऑस्ट्रेलिया 5 सामने, 4 विजय, 9 पॉइंट्स. इंग्लंड 5 सामने, 4 विजय, 9 पॉइंट्स. भारत 5 सामने, 4 विजय, 9 पॉइंट्स. विजय 4 पॉइंट्स. न्यूझीलंडकडेही 4 पॉइंट्स आहेत, पण नेट रन रेटच्या आधारावर भारत किंचित पुढे आहे. स्पर्धेतून बाहेर झालेल्या 2 टीम्स म्हणजे पाकिस्तान आणि बांगलादेश. मित्रांनो, आता खरा प्रश्न, टॉप 4 मध्ये चौथे स्थान कोण घेणार, भारत की न्यूझीलंड? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही होती आजच्या सामन्याची खास झलक. पुढील रोमांचक अपडेटसाठी जोडले रहा फक्त अमोघ चॅनल सोबत.